राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी चांगला निर्णय आता घेतलेला आहे. बहिणींनो, कसलीही काळजी करू नका. आता उशीर झाला, मात्र आता जेवढा उशीर झालेला आहे मात्र काळजी करायची नाहीये, कारण तेवढीच रक्कम तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे आता एप्रिलच्या हप्त्याचे तर पैसे मिळणार, पण सरकारने मे महिन्याच्या हप्त्याची देखील तयारी सुरू केलेली होती, त्यामुळे ती तयारी पूर्ण करिता एप्रिलचा हप्ता देण्यास उशीर झाला. मात्र आता बऱ्याच बहिणींना एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता मिळण्याचे चान्सेस वाढलेले आहेत, कारण आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचे हप्ते बऱ्याच बहिणींना सरकार देणार आहे. त्यासाठी सरकारने काही अटी आणलेल्या आहेत, ते कामे पूर्ण करून घ्या जेणेकरून पैसे मिळतील. कारण की एप्रिलचा हप्ता सरकारला लवकर द्यायचा होता, पण मे महिन्याच्या हप्त्याची तयारी करण्यासाठी थोडा वेळ गेला, कारण सरकार आता एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देण्याच्या तयारीमध्ये पाहायला मिळत आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. जिल्ह्यांच्या याद्या सरकारने दिलेल्या आहेत, त्या जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता पैसे येऊन जातील. तसेच तुमच्या जिल्ह्यात पैसे येणार का नाही ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. बरेच जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाही. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची बातमी पाहायला मिळेल. तर लगेच सबस्क्राईब करावं, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तर चला पाहूयात आता महत्त्वपूर्ण अशी लाडकी बहीण योजनेची अपडेट. तर आता बघू शकता महत्त्वपूर्ण असा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. तर इकडे बघू शकता दिलेल्या माहितीनुसार आता सरकारने महिलांना एक काम करण्याचं देखील सांगितलं आहे. मात्र सरकारने एक माहिती देखील आता त्यांनी दिलेली आहे. त्यांनी काय सांगितलं इकडे बघा, काही सांगितलेलं असून आता बहिणींनो नाराज होऊ नका असं सरकार म्हणत आहे. तसेच आता तुम्हाला एप्रिलचा हप्ता देत आहोत, पण त्या पाठोपाठ मे महिन्याचा हप्ता पण मिळणार आहे. आतापर्यंत एप्रिल हप्ता देण्यासाठी उशीर झाला, त्यासाठी आम्ही माफी मागतो. मात्र आता त्याचं उशीर होण्यामागचं कारण म्हणजे आम्हाला इतरही बरेच कामे असतात. मात्र आता उशीर नाहीये, आता मे महिन्याच्या हप्त्याची देखील तयारी पूर्ण झालेली असून तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील आम्ही देत आहोत. मात्र ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर एक काम करून घ्या. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आता तुम्ही नाराज होऊ नका, मी तुम्हाला 2 हप्ते देत आहे. म्हणजे सरकार काय म्हणत आहे, आम्ही तुम्हाला एप्रिल व मे महिन्याचा हप्ता देत आहोत, आता कसलीही काळजी करू नका. कोणत्याही क्षणी लगेच तुम्हाला एप्रिल महिन्याचे मेसेज येतील, त्यानंतर दुसऱ्या मे महिन्याच्या पैशाचे देखील मेसेज येतील. त्यामुळे आता तुम्हाला काळजी करायची नाही. आता सरकारने जिल्हे देखील सांगितले आहेत की कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता पुढच्या काही तासामध्ये काही क्षणात येणार आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तसेच कोणत्या बँकेत पैसे येणार त्या बँकेची नावे तुम्हाला सांगणार आहे, ती वाचून दाखवणार आहे. त्यासाठी फक्त 2 मिनिटं वेळ काढून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल, मे महिन्याचा हप्ता मिळेल. व सरकारनं सांगितलं आहे की एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही जे काम सांगितलं आहे ते काम पूर्ण करून घ्या. आता ते काम कोणतं तुम्हाला पूर्ण करायचं आहे जेणेकरून एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता देखील मिळेल, ते कोणतं काम करायचं आहे ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर इकडे बघू शकता आता महत्त्वाची खुशखबर म्हणजे आता 10 मिनिटांपूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब यांच्याकडून पूर्णपणे चेकवरती सही झालेली आहे. खाली चेक बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा चेक आहे, त्यामध्ये 101 कोटी 40 लक्ष रुपये हे पाहायला मिळत आहेत. एवढी रक्कम तर आहे, मात्र अजून एका चेकवर जी आहे ती कोट्यवधी रुपयांची रक्कम आहे. ही सर्व रक्कम आता लाडक्या बहिणींना वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे आता 101 कोटी म्हणजे चांगली ही रक्कम पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये निधी सरकारने जाहीर केलेला आहे. आता यापैकी जी आहे ती बऱ्याच बहिणींना जी आहे ती चांगली रक्कम मिळणार आहे. व दुसरा एक चेक आहे त्यावरती सही केलेला असून तो चेक 3000 कोटीपेक्षा अधिकच्या रकमेचा आहे. म्हणजे आता त्या चेकमधून लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता तसेच मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आता या चेकमधून एप्रिलचा हप्ता 12 जिल्ह्यात सोडण्यात येणार आहे. आता त्या 12 जिल्ह्याची नावे तुम्हाला सांगणार आहे. तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पैसे काही तासात मिळून जातील. आता कोणते जिल्हे आहेत ते पाहण्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरेच जण व्हिडिओ बघतात मात्र शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे त्यांना महत्त्वाचे अपडेट समजत नाहीये. तर 2 मिनिटं वेळ काढून आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर इकडे बघा, आता या चेकवरती सही झालेली आहे. आता पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. 12 जिल्ह्यात थेट वाटप पहिला टप्पा सरकार सुरू करत आहे. तर इकडे बघू शकता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या असून आता पैसे वाटपासाठी अर्थमंत्र्यांची चेकवर सही झालेली आहे. आता इथून पुढे लक्ष द्या, कारण 12 जिल्ह्यातील डीबीटी प्रक्रिया पूर्ण झाली. आता थेट पैशाचे मेसेज येणार आहेत, सर्वांना पैसे मिळून जातील. त्यामुळे कोणत्याही बहिणीला आता काळजी करायची नाहीये, कसलीही काळजी करू नका. त्यामुळे तुम्हाला चांगली खुशखबर मिळणार आहे. आता एक महत्त्वाची अशी बातमी राज्य सरकारने दिलेली आहे, ती कोणती बातमी आहे आपण पाहूया. तर आता इकडे बघू शकता, राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता थेट पैसे हे तुम्हाला मिळत आहेत. तर इथे सरकारने काम करा म्हणून तुम्हाला सांगितलं आहे. यामध्ये जर विचार केला तर आता मे महिन्याचा हप्ता व एप्रिल महिन्याचा हप्ता येत आहे. ते हप्ते जर तुम्हाला घ्यायचे असतील तर एक काम करा, अन्यथा एप्रिलचाच हप्ता मिळेल, मे महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. तर आता तुम्हाला ते काम देखील सांगतो जेणेकरून तुम्हाला मे महिन्याचा हप्ता देखील लवकरात लवकर येईल. आता ते काम करण्यासाठी 24 तासच राहिलेले आहेत, पुन्हा नंतर ते काम केलं तर मे महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. त्यासाठी इकडे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर पुढे बघू शकता, आता 3 विभागामध्ये जिल्हे सरकारने जाहीर केलेले आहेत. काही बहिणींना एप्रिलचा हप्ता हा मिळणार नाहीये, तर काही बहिणींना आता एक चूक महागात पडणार आहे, कारण छोटीशी चूक केल्यामुळे काही बहिणींना सरकारच्या माध्यमातून एप्रिलचा हप्ता मिळणार नाहीये. ती कोणती चूक आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला वाटत असेल आमच्याकडून काही चुका झाल्या नाहीत, आतापर्यंत हप्ते मिळाले, एप्रिलचा हप्ता मिळेल नाही. एप्रिलचा हप्ता देण्यास सरकार उशीर का करत आहे? तर आता चेक देखील करत आहे की कुणी काही चुका केल्यात का. जर थोडी सुद्धा चूक झाली असेल, इकडली तिकडं काही झाले असेल तर तुमचा हप्ता हा बंद होईल. तुमच्या घरात जर ही नवीन वस्तू जर आता सापडली तर सरकारकडून हप्ता तुमचा बंद होणार आहे. ऑटोमॅटिक सर्व काय सरकारकडे माहिती जात आहे. तर इकडे बघू शकता, आता तुम्हाला काय चूक आहे ते सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तसेच आता बहिणींकडून काही चुका तर होत आहेत, मात्र कोणती चूक आहे ते पुढे सांगणारच आहे. आता मेसेज येतील, मेसेज येताच पैसे आले म्हणून समजावं तुम्ही बँकेमध्ये जा. आता बँकेत गेल्यानंतर तुम्ही 3000 रुपये काढून आणा, कारण एप्रिल महिन्याचे 1500 रुपये व मे महिन्याचे 1500 रुपये आधी मोबाईलवर चेक करायचा आहे. एप्रिलचे पैसे आले की मेचे पैसे आले. जर एप्रिलचे पैसे सर्वात आधी आले असतील तर एप्रिलचे पैसे सर्वात आधी काढून आणा. त्यानंतर मे महिन्याचा देखील हप्ता लगेच येईल, त्याचे देखील पैसे तुम्ही बँकेत जाऊन काढून आणा. 3000 रुपये अशी रक्कम तुम्हाला हे मिळून जाणार आहे. तर आता कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहेत तुम्हाला त्या जिल्ह्यांची नावे सांगतो, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता इकडे बघू शकता सरकारने दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी जिल्ह्याची नावे जाहीर झालेली आहेत. पहिला क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आता आपल्याकडे आलेला आहे. पहिला जिल्हा हा वर्धा आहे. जर तुम्ही वर्धा जिल्ह्यात राहत असाल तर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण तुम्हाला टोटल आता एप्रिलचा हप्ता जे आहे ते पूर्णपणे हा वाटप केला जाणार आहे. एप्रिलचा हप्ता हा वाटप होताच लगेच दुसरा मे महिन्याचा हप्ता वाटप होईल. आता जेवढी काही रक्कम वाटप करायची होती त्या चेकवरती इकडे बघा, त्या चेकवरती सरकारने आता सही केलेली आहे. आता ही सही केली असल्यामुळे तुम्हाला आता चांगले पैसे दोन्ही हप्ते हे 100% दिले जातील. त्यामुळे वर्धा जिल्ह्यात काळजी करू नका. आता पुढचा जिल्हा कोणता आहे आपण पाहूया. तर लक्ष देऊन आता इथून पुढे व्हिडिओ बघा, तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार तुम्हाला लगेच समजून जाईल. तर इकडे बघा, आता 12 जिल्ह्यात पहिला जिल्हा वर्धा आहे. कोणत्याही क्षणी पैसे येतील. आता 24 तासाच्या आत तुम्हाला मेसेज येऊन जातील. दुसरा जिल्हा जर विचार केला तर तो म्हणजे नागपूर जिल्हा आहे. आता नागपूरमध्ये जर तुम्ही राहत असाल तर नागपूरकरांनो तुम्हाला खुशखबर म्हणजे आता एप्रिल महिन्याचे तुम्हाला 1500 रुपये सरकार देणार आहे. तर काही बहिणींना आता 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. 2100 रुपयांप्रमाणे 2 हप्ते मिळाले तर इकडे बघू शकता 4200 रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यात सरकारकडून आता जमा केली जाईल. त्यामुळे एवढी रक्कम तुम्हाला मिळत आहे, चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर पुढे बघू शकता आता नागपूर या ठिकाणी गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील हे वाटप केले जात आहेत. अजून पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. ज्या जिल्ह्यांची मी नावे सांगत आहे त्या ठिकाणच्या महिलांनी आता काळजी करायची नाहीये, कारण आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येतील. तसेच एकनाथ शिंदे साहेब काय म्हटलेले आहेत तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर इकडे बघा, आता सरकारने एक दुसरा चेक देखील आता इकडे जाहीर केलेला आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता आता दुसरा चेक आपल्याकडे आलेला आहे. यामध्ये देखील आता मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आहेत, तसेच देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, अजित पवारजी साहेब आहेत. इकडे बघू शकता लाडक्या बहिणी देखील उपस्थित आहेत. आता ही सर्व काही रक्कम तुम्हाला सरकारकडून वाटप केली जाणार आहे. तसेच इकडे बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा चेक आहे. या ठिकाणी देखील मे महिन्याच्या हप्त्याचा चेक हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आता एप्रिल महिन्याचा एक चेक तुम्हाला दाखवला, हा मे महिन्याचा चेक आहे. आता ही सर्वची सर्व काही रक्कम असेल ती तुम्हाला वितरित केली जात आहे. या चेकमध्ये 16 जिल्हे आहेत. आत्ताचा चेक दाखवला त्यामध्ये 12 जिल्हे होते, यामध्ये 16 जिल्हे आहेत. आता काही 16 जिल्ह्यात व 12 जिल्ह्यात अशी रक्कम ही वाटप सुरू होत आहे. अजून पुढची कोणते जिल्हे आहेत, नवीन याद्या आलेल्या आहेत त्या देखील आता तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार सरकारने आता महत्त्वपूर्ण सूचनाही दिलेली आहे. एवढं लक्षातच घ्या, आता कसली तुम्ही नाराजमध्ये राहू नका, कारण आता सरकारनं सांगितलं आहे की आम्ही हप्ता तर देत आहोत, मात्र त्यासोबत एप्रिलचा हप्ता मिळणारच आहे, मात्र मेचा देखील हप्ता तुम्हाला मिळत आहे. त्यासाठी आता एक काम करा म्हणून सरकारने सांगितलं आहे. पुन्हा एकदा सरकार म्हणत आहे की आता तुम्ही नाराज होत जाऊ नका, आम्ही महिन्याची महिन्याचे हप्ते हे तुम्हाला फिक्स देत जाणार आहोत व तारखाची तारखा सांगत जाणार आहोत. आता पूर्णपणे चेक हे रेडी झालेले आहेत, आता पूर्णपणे ही मदत तुमच्या बँक खात्यावरती येत आहे. तर इकडे बघू शकता आता दोन मॅसेज सरकार पाठवणार आहे. आता दोन मॅसेजमध्ये पहिला मॅसेज येणार आहे, एप्रिलच्या हप्त्याचे 2100 रुपये येऊ शकतात किंवा 1500 रुपये येऊ शकतात. त्यानंतर अजून पहिला मॅसेज येईल, त्यामध्ये 2100 रुपये किंवा तुम्हाला 1500 मिळू शकतात. आता पहिल्या मॅसेजमध्ये एप्रिलचा हप्ता असेल, दुसऱ्या मॅसेजमध्ये मे महिन्याचा हप्ता असेल. आता मॅसेज येतात, तुम्हाला काय करायचं आहे, बँकेकडे जायचं आहे. बँकेमध्ये जाताना तुमचं कोणत्याही बँकेत खातं असेल त्या ठिकाणी त्यांना जायचं आहे, तेथे तुम्ही बँकेतून पैसे काढा. व्यवस्थितपणे पैसे काढल्यानंतर त्या पैशाचा योग्य वापर तुम्ही करू शकता. ही जर तुम्हाला 2100 रुपयांप्रमाणे हप्ते मिळाले तर 4200 रुपये तुम्ही बँकेत जाऊन काढून आणा, किंवा जर 1500 रुपयांप्रमाणे तुमच्या बँक खात्यात दोन्ही महिन्याचे हप्ते आले तर तुम्ही 3000 रुपये काढून आणा. त्यामुळे काळजी करायची नाही. तसेच इकडे सरकारने आता लिस्ट जारी केलेली आहे. तर इकडे बघू शकता आलेल्या लिस्टनुसार आता चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. इकडे आता लाडकी बहीण योजनेची दुसरी लाभार्थी यादी आलेली आहे. यामध्ये 4500 रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. आता जर तुमचं या यादीमध्ये नाव आलं तर तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मिळेल. 2100 रुपयाचा एप्रिलचा हप्ता व मे महिन्याचा देखील हप्ता अशी मिळून 4200 रुपये मिळणार आहेत. इकडे बघू शकता लाडकी बहीण योजनेची दुसरी यादी आत्ता सरकारने अपलोड केलेली आहे, जाहीर केलेली आहे. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर इकडे बघा, यामध्ये पहिला जिल्हा सांगितला आहे धुळे, दुसरा जिल्हा नंदुरबार या यादीमध्ये सांगितलं आहे. या दोन जिल्ह्यामध्ये आता चांगली रक्कम सरकारकडून कोणत्याही क्षणी वाटप केली जाईल, कोणत्याही क्षणी मेसेज येतील. त्यामुळे आता ही चांगली खुशखबर आहे. PDF याद्या आलेल्या आहेत. आता ह्या याद्या जर तुम्हाला पाहिजे असतील तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये जर तुम्हाला याचा फोटो पाहिजे असेल तर मी तुम्हाला याचे फोटो देखील दाखवणार आहे. मात्र चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, लगेच तुम्हाला या याद्याचे फोटो जे आहेत ते पुढील व्हिडिओमध्ये दाखवेल. त्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन गॅलरीमध्ये फोटो घेऊ शकता, कारण या याद्या आलेल्या आहेत. तसेच इकडे बघा, इथे दिलेल्या माहितीनुसार या यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर तुम्हाला 3000 रुपये तर 100% मिळणारच आहेत. तसेच आता 3 विभागातील जिल्हे सरकारने यामध्ये जाहीर केलेले आहेत, म्हणजे 3 विभागातील जिल्हे हे सरकारने घेतलेले असून इकडे बघू शकता सर्वांना पैसे सरकारकडून येणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता 3 विभागातील जिल्हे म्हणजे पहिला विभाग सरकारने निवडलेला आहे तो म्हणजे नाशिक विभाग. जर तुम्ही या नाशिक विभागामध्ये राहत असाल तर तुम्हाला चांगली खुशखबर म्हणजे एप्रिल मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे तर मंजूर झालेले असून आता हे कोणत्याही क्षणी बँकेत येऊन जातील. मात्र आता कोणत्या बँकेत येणार तर इकडे बघा, सर्वात आधी रक्कम ही SBI बँकेत येत आहे. तुमचं बँक खातं जर यामध्ये असेल SBI बँकेत असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. नाशिककरांनो, SBI बँकेत कोणत्याही क्षणी हप्ता वाटप केला जात आहे. हप्ता वाटपाची रक्कम पूर्ण होताच तुम्हाला मेसेज येऊन जातील, त्यामध्ये लगेच तुम्ही पैसे काढण्यासाठी जाऊ शकता. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये अजून एका बँकेत सर्वात आधी पैसे येत आहेत, ते म्हणजे पोस्ट बँकेत. तर इकडे बघू शकता, पोस्टात एक सर्वात आधी पैसे येणार आहेत. पोस्टामध्ये देखील कोणत्याही क्षणी मेसेज येऊन तुम्हाला हप्ता येणार आहे. यामध्ये एप्रिल हप्ता मे महिन्याची रक्कम वर्ग केली जाईल, त्यामुळे तुम्हाला आता चांगली खुशखबर मिळणार आहे. ही झाली नाशिक विभागातील माहिती. नाशिक विभागामध्ये जर विचार केला तर आता बरेच जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सर्वची सर्व जिल्ह्यात हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात आधी आता येत आहे. तर नाशिक विभागातील दुसरा एक जिल्हा आहे तो म्हणजे नगर. आता नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर नगर या ठिकाणी देखील चांगली रक्कम ही मिळू शकते. आता नाशिक, पुणे विभाग देखील पाहायला मिळत आहे. पुणे विभागामध्येच हा नगर जिल्हा येत आहे. आता इकडे बघा, पुणे विभागाचा विचार केला तर पुणे विभागात देखील आता चांगली रक्कम ही सरकारकडून येत आहे. 12 जिल्ह्यापैकी आता महत्त्वाचा जिल्हा व महत्त्वाचा विभाग म्हणजे पुणे विभाग आहे. या पुणे विभागामध्ये लाडक्या बहिणींना काळजी करायची नाही, कारण की एप्रिलच्या हप्त्याची रक्कम त्यासोबत मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम हे मॅसेज तुम्हाला येतील. म्हणजे अशा प्रकारचे दोन मॅसेज तुम्हाला येणार आहेत. हे दोन मॅसेज तुम्हाला येताच पुन्हा त्यानंतर एक काम करायचं आहे तुम्हाला. सर्वात आधी आधार कार्ड घेणे गरजेचे आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा, जेणेकरून जर लिंक राहिलेला असेल तर हप्ते यायचे नाहीत. ही लिंक करून घ्या, अन्यथा मे महिन्याचा हप्ता तुम्हाला मिळणार नाहीये. मे महिन्याच्या हप्त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते तुम्हाला सांगत आहे, आता लक्ष देऊन बघा. तर इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना एप्रिलच्या हप्त्यासोबत मे महिन्याचा हप्ता पाहिजे असेल तर हे काम करावंच लागणार आहे. जर तुम्ही हे काम केलं नाही, हे काम जर करणं टाळलं तर तुम्हाला मोठा जे आहे ते तोटा बसणार आहे. म्हणजेच की मे महिन्याचे तुम्हाला 2100 रुपये मिळणार नाहीत किंवा 1500चा हप्ता दिला तर 1500 रुपये हे मिळणार नाहीत. त्यामुळे तुमचंच मोठं नुकसान होणार आहे. तर ते घेण्यासाठी काय करायचं, त्यासाठी आधार कार्ड एक असणं गरजेचं आहे. आता हे आधार कार्ड तुमच्याकडे आहे का, हो किंवा नाही कमेंटमध्ये सांगा. जर हे आधार कार्ड असेल तर आता तुम्हाला मे महिन्याचा हप्ता, एप्रिल महिन्याचा हप्ता हा मिळून जाईल. आता आधार कार्ड घेतल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला मोबाईल सेवा केंद्राकडे जायचं आहे, जिथे की योजनांची काही कामे असतील ती दुरुस्ती केली जाते शहरामध्ये किंवा तुमच्या गावाच्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांना म्हणायचं आहे आमचं आधार कार्ड जे आहे ती लिंक करून घ्या. जर तुमचं आधार कार्ड लिंक असेल मोबाईल नंबरशी तर काही जाण्याची गरज पडणार नाहीये. मात्र जर लिंक नसेल तर एप्रिलचा हप्ता मिळणार नाहीये व मे महिन्याचा देखील हप्ता मिळणार नाहीये. त्यामुळे एवढी एक काळजी घ्या. तसेच तुम्ही हे सर्व काही पूर्ण होता लगेच पुन्हा दुसरं काही छेडछाड करू नका, जेणेकरून तुम्हाला पण नंतर हप्ता मिळेल. जर काही चुका जर केल्या तर तुमचा हप्ता बंद होईल. तर इकडे बघू शकता, आता पुढील एक महत्त्वाची माहिती सरकारने दिलेली आहे. काही बहिणींना आता एप्रिलचा हप्ता हा मिळणार नाहीये, कारण आता दोन चुका ह्या लाडक्या बहिणींना महागात पडणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता तुम्हाला काही चुका महागात पडू शकतात. तुम्ही जर आता PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळवत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीयेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा कायमचा तुमचा बंद केला जाणार तर नाही, मात्र तुम्हाला महिन्याला 500 रुपये हे दिले जातील. त्यामुळे अशा काही चुका करू नका. कोणत्या तरी एका योजनेचा व्यवस्थितपणे लाभ घेत चला, कारण तुमचा देखील चांगला फायदा होईल. त्यानंतर आता पाहूयात की कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून वाटप केला जात आहे.
तर आता बघा, पुढील क्रमांकाची माहिती देखील सरकारने या ठिकाणी दिलेली आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा जर विचार केला तर या ठिकाणी आता पुढचा जिल्हा सातारा पाहायला मिळत आहे. जर या सातारा जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर चांगली खुशखबर म्हणजे सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता एप्रिल हप्त्याचे पैसे, मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटपाला सरकारने मंजुरी दिलेली आहे. पूर्णपणे अशी चेकवरती सही झालेली असून आता सातारा जिल्ह्यात देखील चांगली रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात, लाडक्या ताईंच्या खात्यात आता ही वर्ग केली जाणार आहे. यामध्ये इकडे बघू शकता, सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल हप्त्याचे 1500 रुपये मिळतील किंवा 2100 रुपये मिळतील. मे महिन्याचे 1500 किंवा 2100 रुपये सरकार देईल. जर 2100 रुपयांप्रमाणे हप्ते दिले तर 4200 रुपये ही टोटल रक्कम होते. अन्यथा जर 1500 रुपयांप्रमाणे हप्ते दिले तर 3000 रुपये हे 100% कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता वर्ग केले जाणार आहेत. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर ही तुम्हाला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यामुळे सातारकरांनो, आता काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला देखील हप्ता आता लवकरात लवकर सरकारकडून वर्ग केला जात आहे. तसेच आता अजून कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे, तसेच आता कोणत्या बँकेत हे पैसे येत आहेत, SBI बँकेत की पोस्ट बँकेत, त्या बँकांची नावे सर्व काही आता बातमी तुम्हाला येणाऱ्या पुढील व्हिडिओत पाहायला मिळेल. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.